हा चला घ्या पुढे. ए अरे अटेन्शन प्लीज. हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या एक सासरची एक माहेरची म्हणून राहुल
त्यांच्यापेक्षा तुमचाच कालवा येतोय जास्त. हा चलो फास्ट.
जन्म दिला मातेने पालन केले पित्याने किरणरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
चला पुढे.
ताटात खडी साखरेचे खडे शिवाजीरावांचे नाव घेते गणपतीपुळे.
हा चलो नेक्स्ट.
हिमाचल प्रदेशात बर्फाच्या राशी अनिकेतरावांचं नाव घेते तुमच्या.
चला घ्या पुढे. हा.
दारासमोर सुंदर दारासमोर रांगोळी काढली सुंदर अमोलरावांचे नाव घेते सुनमी वाबळेंची.
काळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास भाऊसाहेबांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
ए बारक्या. हा.
मंगलदेव
यार तिथं थांबा मशीन पशी.
विजयरावांचं नाव घेते सौभाग्य दे मला.
चला घ्या पटकन.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी विजयरावाचं नाव घेते होम होम मिनिस्टर.
नीलवर्णी आकाशात रमणीय ध्रुव तारा विजयरावांच्या संसारात नाही कुठे दुःखाचा वारा.
चलती है गाड़ी निकलता है दूर संजय के हाथ में गुलाब का फूल.
बाप्पाला प्रिय आहे जास्वंदाचे फुल अतुलराव आहेत सुपर फुल. बाप्पाला प्रिय आहे जास्वंदाचे फुल अतुलराव आहेत माझे सुपर फुल.
चला उरका.
चलती है गाड़ी निकलता है दूर महादेव हाथ में गुलाब का फूल. रामाने आणले रामफळे सीताने आणले सीताफळे.
होय. एक साईडला बस.
हनुमानाने आणले पेढे महादेवरावांचे नाव घेते गणपती बाप्पा मोरे.
ओके. हा.